मार चल उडी मार, पटकन मार. बाबो, मस्त गुरुवार बी आहे ना, बाबांचं दर्शन घेऊन जाऊ आता आलो तर. हे गाईज, गुड मॉर्निंग. कशा आहात तुम्ही? मला आशा आहे की तुम्ही सर्व मजेत असाल. तर उठलोय कधीच, दुपारच्या वाजलेत, 1:45 वाजलेत. डायरेक्ट 1:45 वाजता ब्लॉगिंग चालू केले. आम्ही जरा बाहेर जाणार आहे ना, आता माहीत नाही कुठं जायचं आहे ते, तर चाललो आहे. तर ब्लॉगमध्ये फक्त कंटिन्यू राहा. कुठे कुठे जाणार आहे, कुठे कुठे नाही ते नक्कीच बघा. आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण की आता आपले 2000 सबस्क्रायबर लवकरच होणार आहेत, तर लवकर लवकर सबस्क्राईब करा. तर भावेश या साईड कुणाला आहे, आता कुणालची वाट बघायची आहे, जायचं आहे आपल्याला, जरा फार फिरून येऊ बरं. हा कुणाल आला नाही ना, कुणाल बोलला येतो, आता केव्हा येते काय माहित, फोन केला तर मी त्याला. तर चला कुणाल आला तर निघू जरा कुठेतरी जाऊ, बरेच दिवस झाले गेलो नाही, तर आता जाऊन बघू. चल टाइमपास, फोन कधी गेला मोबाईल बघत बघत येतोय. आत्ता आल्या ना तरी. चला चला लवकर चला, टाइमपास नका यार. जाऊ चला कुठेतरी.
गाडी बस मागं.
नको तू नको चालू गाडी, मुखात मागं बस. चला निघूया. चला तर गाईज आम्ही इथे पोहोचलोय, खदानीच्या इथे पोहोचलो. अनिकेत पण येतोय, अनिकेतला फोन केलेला येतोय का नाही त्याचा भरोसा नसतो, तो का हो बोलतो का हो नाही हो नाही होत राहतं. पण आता बोललो बोलतो 5 मिनिटं थांब बोलतो येतो, बघू 5 मिनिटात आला तर आला, आता आम्ही आमचं निघून जाऊ. असतं का मग आहे ते आहे भाई. हे बघा खदानीतलं पाणी कमी झालाय, जेव्हा वाढेल तेव्हा बघू आपण. फुल खदान राहते फुल. Hero hero hero. चला काय आम्ही आता निघतोय, अनिकेत पण आलाय, तो चला निघूया समोर. मलंगगडला पावसात जायला मजा येते, पण आम्ही उन्हात बी जातो, काय फरक नाही पडत आम्हाला.
पडेल पाऊस 2 मिनिटात आता.
पडेल तेव्हा पडेल, आभाळ तर दिसते पण पडला तर पाहिजे.
नाही पडला 100%.
चला निघूया काही. अशा प्रकारे आम्ही 4 जण, तुम्हाला तर माहिती आहे आपले मित्र किती आहेत किती नाही. तो चला निघूया. तर चला गाईज आम्ही आता पोहोचेल थोड्या वेळात मलंगगडला. हे बघा आम्ही मस्त चाललोय शॉर्टकटनी. गाईज आम्ही या रस्त्याने का चाललो माहिती का, इथे हवालदार वगैरे कोणी भेटत नाही आणि कसलं टेन्शन पण नाही, एकदम आरामात जा, आरामात या. इथे तुम्ही कोणाला म्हणजे इथं तुम्हाला कोणी अडवणार पण नाही, कुठे चालला काय करतो काय नाही, चला इथूनच जायचं.
सोपा रस्ता आहे ना, वापस शॉर्टकट पण आहे, कोणाचंच काही टेन्शन नाही, एकदम आरामात जाऊ शकता तुम्ही.
फुल एन्जॉय करू शकतो.
हा, एन्जॉय करत जाऊ शकता, कारण की एकदम इथं वातावरण एकदम हिरवळ आहे पूर्ण, म्हणजे दोन्ही साईडून हिरवळ हिरवळ.
फुल एन्जॉय करू.
तर आपली ऑर्डर पण इथंच आहे करवले गावात. तर उद्या ऑर्डर आहे तर बघू, आपलं येणं झालं तर नक्की जाऊ. तर पहिले जाऊया मलंगगडला, पण निघूया. चला तर गाईज, आम्ही आता जस्ट पोहोचलोय, आता वरती चाललोय. त्या साईडला रोपवे आहे, तुम्हाला दाखवेल. अजून दिसत नाही लांबून, जवळ गेल्यावर दिसेल, लांबून काय दिसत नाही. सो चला निघूया, चलो. या दिवसात तिथं खूप लांबून लांबून लोक येतात फॅमिली वगैरे घेऊन, तर सर्वांनी आलंच पाहिजे, कारण की मलंगगडला पावसाळ्यामध्ये मजा तेवढी येते. फुल पब्लिक असते. आता नाही आहे सध्या, पाऊस ऊन आहे ना, पाऊस नाही म्हणून पब्लिक नाही. पाऊस असला तर खूप बेकार पब्लिक असते. तर चला निघूया. चला तर गाईज, आम्ही वरती चाललोय, पण जाऊन फायदाच काय नाही, पाणीच नाही तर बिलकुल. हे बघा सगळं सुकलं आहे. 2 दिवस पाऊस पडला पण पाणी तेवढं काय लागला नाही. सो चला निघूया, बघू अजून वरती गेल्यावर काय आहे का. चालू वरती इथे मग जाता आता साप दिसलेला भावेशला, व्हिडिओ मध्ये टाकू नाही शकत, लय बेकार सीन झाला, काय करू काय नाही असं वाटलेलं.
जीव शापाशी मावशी.
मावशी बिवशी नको बसू. चला.
भाई इथं बघत चला, आता पायाखाली आता साप.
लय बेकार बाबा. मी व्हिडिओ चालू होता पण तो व्हिडिओ टाकू नाही शकत.
त्याच्यामध्ये खूप गोड शब्द आहेत.
<laughs>
आंबट नाही.
लय बेकार बाबा.
हे भाई आरामात हा.
ए भाई तुम्ही बी आरामात.
एखादा येईल पाय बिया खाली अजून एक.
सो चला पुढे जाऊन बघू.
तुझ्या नीट बोल ना जरा.
चला तर गाईज, आम्ही आता निघतोय घरी जायला. सॉरी घरी झालं नाही, आम्ही दुसरीकडे बी चाललो. सो ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. तो बघा कुठं चाललोय ते. तर गाईज रोपवे सध्या बंद आहे, चालू ना झाली, चालू आहे का?
चालू आहे, ट्रेन वरती गेली असं.
हे बघा, माहित नाही मला तेवढा.
विसरून विसरून जाईल.
मार चल उडी मार, पटकन मार. बाबो डेंजरस बाबा. आहे या पाहून या, मारल्यास तेवढी पण पावतच येत नाही तर पावता आला असेल तर ठीक आहे.
मार ना, जास्त थोडी पाणी आहे.
मारू का?
बघू शकता गाईस, उडी मारू लागला.
कुणाला बघा कसा डायरेक्ट फाटलाय भाई. लय कवा पण याला कवा लागल, कवा बी कुठे गेलं लय लागतं बेकार. हे बघा पूर्ण बोट फाटलाय. नाही भाई तरी पावायची इच्छा. हे बघा पूर्ण फाटलाय पूर्ण.
ए मार ना.
तू मारला की तुझ्या मागं मारतो.
हे बघा. चला आपण पण मारू उडी, आपण का वाट बघायची कोणाची.
साईड वारे.
चला तर काय आमचं पाहून वगैरे तर झालेलं आहे, तर आम्ही आता चाललो घरी. मजा आली, खूप मजा आली. पण कुणालच्या पायाला स्टार्टिंगलाच लागला म्हणून जरा मन उदास होता. पण त्याला खाज पण लय आहे. त्याला सांगितलेलं ते दगड आहे, उडी नको मारू, तरी ऐकलं नाही, उडी मारली.
नाही, त्याला लागतात, सगळीकडे लागतं पहिल्या.
हा असं कुठली जागा नाही की त्याला लागत नाही. डीजीच्या ऑर्डरला गेलो तरी त्याला लागतं. माणूसच असता ना डेंजर, खाली वरे बघतच नाही, डायरेक्ट काम करायचं फक्त. सो चला निघूया. हे बघा रस्ता. यो भाई पाऊस चालत नाही, इथून जागा बी नसते यायला. गाडी आपल्याला तिकडेच पार्किंग करायला लागते लांब, तरी पण आम्ही घेऊन येतो गाडी.
हा पण नेतो.
हा झालं थोडी, बाकी काय नाही. चला निघूया. लय डेंजर पोरं बाबा ही. चालत्या गाडीला चालू करून पेट्रोल चेक करतात, चावी बंद करून. सगळ्यात बेकारी कोणाला, बाकी काय नाही. करना क्या चाहते ते रे? आला मग थांबून करायची ना, चालू मध्ये कशाला गेली? हा हो भाई. चला गाईस निघूया मस्त. क्लायमेट एक नंबर आहे. चला आरामात जाऊ. यो बघा आरामात ना, आरामात ना भाई, एवढं काय काय करतो, आरामात घे. सो चला गाईज आम्ही आलोय खोनी गावात साईबाबाच्या मंदिरात पाय पडायला. मस्त गुरुवार बी आहे ना, बाबांचं दर्शन घेऊन जाऊ आता आलो तर.
पुढं का पाहिजे? टेक्नॉलॉजी.
चला तर गाईज, आम्ही आता जस्ट मानकोली ब्रिजवर आलोय. बरेच दिवस झाला आलो नव्हतो, जरा येऊन बघावं बरं. मग इथूनच गणेश घाट बी जवळ येणार बाबा.
तो तिथं मागं, तेव्हा तिथं बघ मागं.
अंधारात दिसणार नाही. हे बघा, ही खाडी, तो तिकडे गणेश घाट तुम्हाला गेल्यावर दाखवेल. वैतागलो आम्ही जाम. सगळं आईच आम्ही गणेश घाटला आलोय. कोणीच नाही आहे, फक्त आम्ही तिघच आहे. बघा. याच्यामुळे आलो, नाही तर नाही, याच्यामुळे लेट झालो.
हा, माझ्यामुळे लेट झालं. रस्ता बरोबर मी आणला तुम्हाला लगे.
रस्ता बरोबर होता, आपला प्रॉब्लेम होता.
रस्ता बरोबर होता.
रस्त्यावर बरोबर होता, माणूस चुकी चालवत होता ना पण.
माणूस पण बरोबर होता. जाऊ दे आता.
की आपले
तर चला निघूया. चला जायचं का?
गेलो कुठं, जायचं कुठं होतं, पोचलो कुठं, आता आलो कुठं. 7ला निघलोय, 9ला पोचलो.
7ला बी नाही, लवकर निघलोय. तर चला निघायचं का?
पण तिथं पण गेलतो ना आपण.
चला निघायचं का?
अच्छा.
चला निघू गाईज. फिरून वगैरे झालंय आमचं आता, तर आम्ही आता डायरेक्ट घरी चाललोय. बघू कुठेतरी चाय वगैरे पिऊ. चाय तर पिली नाही, मजा नाही आली. मजा थोडीफार आली, जास्त नाही आली बिलकुल, थोडीफार मजा. तुला मजा आली का? तुला आली का?
खूप एकदम बाईकवर फिरून फिरून
हा मग भाव्याची बाजू असं मजा नाही तसा होऊ शकत.
हा. मग तुम्ही समजू शकता आम्हाला किती मजा आली.
विषय आपला.
आज अख्खा दिवस गाडीवरच गेलाय.
तर चला निघूया, कुठेतरी चाय वगैरे पिऊ, डायरेक्ट घरी जाऊया. खूप कंटाळा आलाय, सकाळपासून नुसतं बाईकवरच फिरतोय, घरी गेलोच नाही. तर आता घरी जाऊया पहिले. चला तर गाईज, एक एक चाय पिऊ आणि घरी जायला निघू. लय लवकर चाय भेटली, जसं निघलो तसं चाय भेटली. बाकी काय नाही, ते बरं वाटतं, टायमावर सगळ्या गोष्टी भेटतात. <laughs> आमच्या इथे काटाई सर्कललाच पिले चाय आम्ही. चला ना, एक एक चाय पिऊ आणि निघू आता घरी. चला तर गाईज, आजचा ब्लॉग इथेच एंड करतो. जर माझा ब्लॉग कोणाला आवडला असेल तर एक लाईक करा, एक कमेंट करा. जर आपल्या चॅनलवर कोणी नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकर लवकर करा, आपले 2000 सबस्क्रायबर लवकरच होणार आहेत.